अल्सर्स तोंडाचे अल्सर पोटाचा अल्सर पातळ्यांचे अल्सर असे अल्सरचे वेगवेगळे भीग प्रकार आपल्याला दिसून येतात हे अल्सर्स का होतात बरं आयुर्वेदामध्ये याचं मुख्य कारण पित्त दोष व वा वात दोष सांगितलेला आहे म्हणजेच पित्तामुळे शरीरात वाढलेली उष्णता त्यामुळे ते अल्सर्स निर्माण होतात आता शरीरात ही उष्णता का वाढत असेल त्याची कारणे त्यामध्ये नंबर एक आहे सतत उपवास करणे जे व्यक्ती जास्त प्रमाणात उपवास करतात आठवड्यातले दोन ते तीन दिवस किंवा चातुर्मासामध्ये दे, येणारे प्रत्येक सण नवरात्र ग्रह्यामध्ये एकासन करणे किंवा उपवास करणे काही व्यक्ती तर निर्जळी उपवास करतात ह्या सगळ्या प्रकारामुळे शरीरातील फक्त हे अतिशय वाढत त्यामुळे शरीरातील उष्णता वाढलेली दिसते तसेच काही व्यक्ती हे भूक लागलेली असतानाही कामामुळे किंवा वेळेच्या अभावी किंवा टाळाटाळ केल्यामुळे जेवण हे वेळोवेळ करत नाही त्यामुळे ही उष्णता वाढते नंबर दोन दिवसभरात पाणी पिण्याच प्रमाण कमी असण काही व्यक्तींना मुळातच सहन कमी लागते आणि तर काही व्यक्तींमध्ये सहन लागलेली असतानाही शरीराला पुरेस असं पाणी हे घेत नाही त्यामुळे शरीरातील थंड गुण कमी होऊन शरीरातील ही, ही, हो, ही वाढत जाते तिसरं कारण म्हणजे ज्या व्यक्तींना वर्षानुवर्षी त्रास वर्षान वर्षान आहे जिथ्यातील जळजळ होणे पोटात जळजळ होणे आग पडणे घशाची आंबट पाणी येणे तसेच डोकेदुखी तळहातळपाईंची आग होणे यासारख्या तक्रारी असतात अशा व्यक्तींमध्येही उष्णता वाढून अल्सर्स होण्याची शक्यता ही, ही चार, साफ न होणे ज्या व्यक्तींमध्ये सकाळी पोट साफ होत नाही अशांमध्ये वाताची विकृती होते आणि शरीरात वाढलेली उष्णता ही आतड्यांच्या मध्ये जाऊन अल्सर निर्माण करते नंबर पाच जे व्यक्ती मल आणि मूत्र यांचा वेग आढळून धरतात अशा व्यक्तींमध्ये ही उष्णता खूप जास्त प्रमाणात वाढलेली दिसून येते नंबर सहा स्ट्रेस हा एक खूप महत्वाचा फॅक्टर सांगितलेला आहे ज्या व्यक्तींना मानसिक ताण अल्सर डेव्हलप होण्याची शक्यता ही खूप जास्त येते सात रात्री जागरण कामानिमित्त रात्री जागरण होणे किंवा झोप मुळातच झोप न येणे झोपेच्या तक्रारी असणे अशा व्यक्तींमध्ये ही उष्णता वाढवून अल्सर डेव्हलप होण्याची शक्यता ही वाढलेली दिसून येते नंबर सात जेवणामध्ये अतिशय प्रमाणात तिखट आंबट आणि मसालेदार पदार्थांचा हिरवी मिरची ह्याचा समावेश करणे यामुळे शरीरातील पित्त दोषाची विकृती होऊन उष्णता वाढते व वा शरीरामध्ये अल्सर डेव्हलप होण्याची शक्यता ही वाढते